नमस्कार. ही पूर्व दिशा. ह्या पूर्व दिशेला दिसणारा हा जो डोंगर आहे, या डोंगराला आम्ही उभ्याच्या अडव असं म्हणतो. सकाळी सूर्यनारायण इथूनच या पाचघरकडे डोकावतो आणि सगळे पाचघरकर त्याला मनोभावे नमस्कार करतात. पाचघर गावाला लाभलेलं निसर्गाचं वरदान आहे. पाचघर हे गाव एखाद्या बशीप्रमाणे आहे. मध्ये खोलगट बशी असावी आणि बाजूचे जे काठ आहे ते काठ म्हणजे जणू काही हे डोंगर आहेत. असेच गोलाकार हे डोंगर सगळीकडे असे छानपैकी असल्यामुळे पाचघरच्या त्या शोभेमध्ये छानपैकी जणू काही सौंदर्याचा तुरा खोचतात. असे हे डोंगर आपल्याला नजरेसमोर दिसतात. मावळतीला सूर्य गेलेला आहे आणि मावळतीला गेलेल्या ह्या सूर्यनारायणाकडे बघितल्यानंतर कवी शंकर वैद्य सरांची एक कविता मला या ठिकाणी आठवते, ती अशी: मी मावळताना सूर्य पाहिला होता, मी मावळताना चंद्र देखिला होता, त्या दिवशी घडले विपरीत क्षितिजावरती, मी मावळताना देश पाहिला होता. पाचघरकरांना मोहित करणारा हा भांबेरीचा डोंगर म्हणजे त्या काळामध्ये शाळेमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना जर कधी गुरुजींनी चित्रकला वहीमध्ये चित्र काढायला निसर्गाचं सांगितलं तर हा भांबेरीचा डोंगर हमखास असायचा. किंबहुना आम्हा मुलांना असं वाटायचं की चित्रातील डोंगर हा असाच असतो, कारण त्याच्यावर भलतंच सगळ्यांचा जीव जडलेला होता. आता बाकीचेही डोंगर खरं तर या ठिकाणी आहेत, परंतु त्याचं रुपडं बघितल्यानंतर या सगळ्या डोंगरांपेक्षा यांचा नक्की आकार कसा हे कळत नाही, पण जणू काय हा बांभेरीचा डोंगर जो आहे हा आपण समोर बघताय, हा बांभेरीचा डोंगर म्हणजे पाचघर गावाचा हा कळस आहे. आणि ह्या कळसाकडे बघितल्यानंतर खरोखरच आपण मोहित होतो. आणि जेव्हा जेव्हा शहरी भागातून जे काही चाकरमानी गावाकडे येतात तेव्हा त्यांना तिकडे जाण्याचा मोह होतो. बाजूला ही सगळी शेती जी आहे ना, ही सोयाबीनची आहे. कोणाची बिशात नाही आता सोयाबीनमध्ये जायची. कमरेच्या वर आलेलं हे सोयाबीन आहे आणि इतकं हिरवंकंच आहे, म्हणजे पाचू ह्या शब्दाचा अर्थ खरं तर जो आहे ना तो या सोयाबीनकडे बघितल्यानंतर आपल्याला उलगडतो.
हे बघा, इतका हिरवागार म्हणजे गर्द रंग किती गर्द असू शकतो, तर हा एवढा असू शकतो. इथे समोर जे दिसतं आहे ते आपलं घर जे आहे त्याचं नाव आपण अक्षर असं ठेवलेलं आहे. खरं तर या अक्षरघराची जी शोभा आहे ती या निसर्गामुळे हे घर शोभिवंत झालेलं आहे. आणि म्हणून अशा या सप्रेम वाटणाऱ्या निसर्गामध्ये जेव्हा आपण जातो की नाही तेव्हा निसर्गाचे होऊन जातो. नुकतीच काल जी खुरपणी झाली ह्या बांधावरून मी आता चाललेलो आहे आणि तुम्हाला एक वेगळी नजाकत खरं तर आता मी दाखवण्यासाठी इथून मुद्दाम घेऊन जातो आहे. माझ्यासमोर आपण जर बघत असाल तर इथे तुम्हाला काहीतरी मातीचा ढीग दिसतो आहे, पण हा मातीचा ढीग नाही मित्रांनो, हे जे आहे हे मुंग्यांचं वारूळ आहे. आपण बघू शकता. काल मला एक दोघ जण म्हणाले की बुजवून टाका, नाहीतर त्याच्यामध्ये कोणाचा तरी पाय जाईल. परंतु त्या वारुळाकडे मी जेव्हा मनपूर्वक पाहिलं आणि त्याच्याशी मुका होऊन जेव्हा बोललो तेव्हा लक्षात आलं की या सगळ्या ज्या मुंग्या आहेत त्या आपलं काम नेक बजावत आहेत. किती कण हे बाहेर काढत असताना किती कष्ट त्यांना पडले असतील हे आपल्या लक्षात येतं. असं हे वारूळ बघा. आतली खोली जर त्याची बघितली तर एक पुरुष आतमध्ये उभा राहू शकेल इतकी उंची त्याची किंवा इतकी खोली त्याची आतमध्ये आहे. आणि इतकं गोलाकार ते आहे की बस रे बस, बघत राहावं असा हा तो देखावा आहे. आणि म्हणून मी त्याला तसंच सुरक्षित ठेवलेलं आहे. बघूया त्याची उंची नक्की किती उंच होते ते. तर असा हा निसर्ग जो आहे हा निसर्ग न्याहाळत असताना आणि हे वारूळ बघितल्यानंतर पुन्हा एक कविता मला बालपणीची आठवली, ती अशी की वारूळ वारूळ मुंग्यांचे वारूळ, कृमी कीटकांनी बांधिले देऊळ. कृमी कीटकांचं हे जे देऊळ आहे या देवळापुढे आणि अचानकपणे आपण नतमस्तक होतो, कारण निसर्गाची ही जी कला आहे या कलेपुढे कोणाचंच काही चालणार नाही. किती छान हा देखावा आहे बघा. असं हे हिरवगार रुपडं जे आहे हे असंच कायम राहावं असं मनोमन वाटतं, पण चांगल्या गोष्टी नेहमीच आपल्या हातून सटकतात. अजून महिना दीड महिन्याने हा हिरवागार असलेला हा सगळा भूप्रदेश जो आहे तो पिवळाशार होऊन जाईल.
तर अशी ही वैभवशाली धनसंपत्ता ह्या पाचघरला लाभलेली आहे आणि त्याच्यामुळेच हे पाचघरकर जे आहेत ते खूप खुश आहेत अशा या निसर्गावर. इथून दिसत नाही, परंतु या बाजूला समोर तिकडे चिल्हेवाडी, इथे माझं बोर्ड दिसतं ना, इथे समोर इथे चिल्हेवाडी धरण आहे. हे पाचघर पुढे गाव आहे. अशा या निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण मंत्रमुग्ध होऊन जातो, इथे रमतो, स्वतःलाही विसरून जातो. अशा ठिकाणी एकदा निश्चितपणे आपण आलं पाहिजे आणि निसर्ग भरभरून प्यायला पाहिजे. धन्यवाद.